काटपूर येथे भर पावसात निघाली देवीची पूजा. मोर्शी तालुक्यातील काटपूर येथे भर पावसात सुद्धा देवीची पूजा काढण्यात आली. यावेळी येथील ग्रामस्थांनी मंगळवारला गावाची कुलदैवत असलेली देवीची पूजा सायंकाळी 5 वाजता भर पावसात सुद्धा काढून अविरत असलेली परंपरा नित्यनियमाने जोपासली. वर्षातून एकदा येणारी देवीची पूजा काटपूर येथील संपूर्ण गावकऱ्यांनी गावातील संपूर्ण काम बंद ठेवून उत्साहात साजरी केली. यावेळी टाळ, मृदुंग व पखवाजाच्या निनादात गावातील ग्रामस्थांनी झेंडाधारी व पंचारती घेऊन देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध प्रकारचे नैवेद्य घेऊन गावातून प्रभात फेरीही काढली. यावेळी मोठ्या संख्येत गावकरी उपस्थित होते. गावाच्या पश्चिमेला असलेल्या देवीच्या मंदिरात भर पावसात उपस्थित होते. त्या ठिकाणी महाआरती घेण्यात आली. त्यानंतर गावाच्या परिसरात असलेल्या लहान सहान सर्व मंदिरामध्ये आरती देवीचे झेंडाकरी पाठवून या ठिकाणी पूजा करून आल्यानंतर सामूहिक पूजा घेऊन देवीचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर उपस्थितांना प्रसाद वाटप करून सांगता करण्यात आली. रात्री नित्यनियमाने दरवर्षी घेण्यात येणाऱ्या देवीची लोकप्रिय पारंपरिक गोंधळ हा कार्यक्रम उत्तम बर्वे, राणा राष्ट्रीय यांनी सादर केला. यावेळी गावातील नागरिक मोठ्या उत्साहात या पूजेकरता सामील झाले होते. तर गावातील संपूर्ण काम धंदे यावेळी बंद करण्यात येते. वर्षातून ही पूजा एकदा येते आणि ही मोठ्या उत्साहात काटपूर येथे साजरी करण्यात येते.